आता माझी संपूर्ण तयारी झाली आहे आणि मी देवळामध्ये वौसे घेण्यासाठी निघाली आहे. तर बघा मी कशी तयार झाली आहे ते. ताट घेतलेलं आहे आरतीचं, हळदी कुंकू आणि ते सगळं घेऊन मी आणि मी मंदिरात पोचली. बघा आमच्या बिल्डिंगच्या जवळच हे मंदिर आहे. हे मी आत्ता उभी होती ना तिथे नंदी होता. प पहिल्यांदा मी नंदीचं दर्शन घेतलं आणि आता मी पिंडीचं दर्शन घे घेणार आहे. ही माझी मैत्रीण आहे, ही माझी वाट पाहत होती. ही बघा आल्या आल्याच तिने चालू केलं की किती उशीर झाला आहे म्हणून. आम्ही दोघी दरवर्षी वटपौर्णिमा आणि ओवसे दोघी एक बरोबरच घेतो. हे बघा आता मी पूजा करते पहिल्यांदा पिंडीची आणि तिच्याशी मी बोलत होती कुठे वौसे घे घ्यायचे मला विचारत होती म्हणून तिला सांगितलं एका साईडला घेऊया त्या बाजूला. आता पूजेला सुरुवात करते. आमच्याकडे हे जे काळं दिसतं आहे ना त्याला संक्रांत असं बोललं जातं आणि ही संक्रांत घेऊन घरातून यायची आणि मंदिरामध्ये आलं की पहिल्यांदा देवाला वौसायचं आणि नंतर तुळशीला वौसून मगच आपल्या ज्या सवाशीण बायका आहेत त्यांना हे द्यायचं आणि त्यांच्याकडचं आपण घ्यायचं. आता बघा दिवा प्रज्वलित केला आहे, देवाला हळदी कुंकू लावून झालं आहे, लाडू ठेवला, दिवा ओवाळून घेतला, तिळगुळ दिले आणि नंतर हे जे संक्रांत आहे ती मी देवाजवळ अशा पद्धतीने ठेवायची आहे. प्रत्येक भागातली पद्धत ही वेगवेगळी असते आणि शहरामध्ये आपल्याला आवर्जून ह्या पद्धती वेगवेगळ्या भागातल्या समजतात. आपल्या गावाकडे कसं आपल्या आपल्या पद्धती सेमच असतात, पण शहरामध्ये प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, त्यामुळे आपल्याला पण माहीत पडतात की कोणत्या भागात कशी पद्धत आहे. आता ही बघा माझी मैत्रीण आहे आणि हे हिच्या भागात अशी पद्धत आहे की जे वौसाचं सामान आहे सगळं ते डोक्यावरून व्हायचं. आधी तिचे ओवसे घेतले आणि नंतर मग मी माझे घेतले आहेत. आपल्या ह्या ज्या परंपरा आहेत त्या आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिलेल्या आहेत, त्या आपल्या ज त्या आपण जपल्या पाहिजेत. आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला एकत्र ठेवण्यासाठी हे सणवार दिलेले आहेत, त्यानिमित्ताने आपण एकत्र येतो, हो की नाही. ह्या काकी बघा मला विडा देत आहेत पहिल्यांदा. आमच्याकडे आहे ना पाना विड्या विड्याचं पान हे पदरात घेतात आणि त्या विड्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि त्या विड्यावरती आपण पाच वस्तू ठेवायच्या. कोणाचा पाचचा असतो, कोणाचा सातचा असतो. माझा पाचचा आहे. त्यामध्ये खारीक, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी असं पाच वस्तू ठेवायच्या. वेलची, लवंग, सुपारी आणि एक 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 जणी येऊन तो विडा आपल्या पदरामध्ये भरतात, ठेवतात. विडा व देताना विचारलं जातं की त्याचा वौसा आला नगरात घ्या पदरात. मग वौसा कोणाचा त्या विचारतात. आपण सांगायचं आपल्या मिस्टरांचं नाव घेऊन, कारण हा सण हा आपल्या पतीसाठीच केलेला आहे की त्याचे दीर्घायुष्य वाढावं म्हणून, त्याला भरपूर दीर्घायुष्य लाभावं.
मध्ये आले.
तो विडा जो आहे ना तो असा दिव्यावर पकडतात आणि मग आपल्या पदरामध्ये देतात. तुमच्या भागात कशी पद्धत आहे, अशीच आहे का?
क्या इथं पेड़ मत लगाओ, थोड़ा आगे खड़ी.
ह्या पाच सवाशिनींनी विडा भरला पदरामध्ये, त्यालाच आमच्याकडे ओवसा असं म्हणतात. कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून बघत आहात तेही मला सांगा. हा शेवटचा विडा आहे आता पाचवा. आता हा विडा हे सगळं घेऊन पदरामध्ये मी तुळशीकडे जात आहे. तुळशीकडे जाऊन तुळशीला नमस्कार करायचा आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करायची. नंतर आपण आपल्या ज्या ताई असतात मोठ्या ता काकी वगैरे त्यांच्या सगळ्यांच्या नमस्कार करून मी माझ्या मैत्रिणींबरोबर फोटो काढले आहेत. घरी आली. घरी आल्यानंतर ह्या माझ्या सगळ्या शेजारनी आहेत माळ्यावरच्या.
नाही, आता आता दरवर्षी पूर्ण भर पूर्ण भरलेलं.
आम्ही सगळ्यांनी मजा मस्ती केली.
मग ते काय होतंय माहितीये, डोळ्यात बिळात जातंय ना आता ते.
बघा कशा मजा मस्ती करत आहेत ते.
आता आमचं जास्त आहे म्हणून म्हटलं बस आता नको. हा मग.
असू असू द्या, नाही सांगायचं.
धुत नाहीत मग उद्या हो. नाही धुत.
नाही, उद्या नाही.
नको भरोसा.
टिक्की एक.
सगळ्यांना हळदी कुंकू दिला आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून तिळगुळही दिले आणि लाडूही तिळाचे तिळगुळाचे दिले.
खपवायला नको देऊस हं, जास्त देऊ नकोस. मी पहिलाच सांगते. मला अगदी नावाला दे एखादा बोर बीर दे.
त्यांनाही मी सगळ्यांना नमस्कार केला.
एखादा बोर दे. लाडू टाकलास तरी चालेल.
आणि तुम्हीही हळदी कुंकू करतच असाल तर माझे हळी हळदी कुंकू कसे आहे, कसे सा माझा ओवसा केला आहे साजरा ते तुम्ही मला नक्की सांगा. ह्यासुद्धा आमच्या दुसऱ्या माळ्यावरच्या आरतीताईसुद्धा आल्या होत्या. त्यां त्याचबरोबर ह्या माझ्या वहिनी
वहिनी बाई आमची बघा, जिथे तिथं आम्ही दोघे असतोच.
आणि नंतर मी तर या पुरणपोळी खायला सगळ्यांनी कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.